त्याच्यावरती आपल्याला लक्ष द्यायचंय आणि कुठे ना कुठे राजकारणी लोकांना मुंडे मुद्दा डाका यश डाका यश डाका एक पत्रकारचा मुलगा होता त्याच्या दिनदहाडे सडक वरती मर्डर याचा पुरे से मर्डर करण्यात आलेला आहे एक महिना झालेला आहे ज्या दिवशी त्यांच्या संतापनासाठी मी देणे गेली त्या दिवशी त्यांचा वाढदिवस होता अठरावा दिवस होता त्यांचा तो पत्रकारांना मी हा जोडून कडकडीची विनंती करते धनंजय मुंडे महाराष्ट्राचा मुद्दा नाहीच आहे जे चिमुकली आहे ना ज्याच्यावरती अन्याय झालेला आहे ते मुद्दा आहे महाराष्ट्राचा ते यश दहा जे आहे ना ते मुद्दा आहे त्याच्यावरती आपल्याला लक्ष द्यायचंय आणि कुठे ना कुठे हिर गांदेड राजकारणी लोकांना घरामध्ये बसवायचंय धनंजय मुंडे मुद्दा नाहीये तो घरामध्ये बसलेला होता आणि स्वराज्य शक्ती सेना पक्ष जे आपला आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला नवीन लोकांना संधी देऊन अशी चिमुकलीला न्याय दिलवायचा यश ढाकाला न्याय दिलवायचा आज यशाचा मुद्दा कुठेही दिसत नाही कशाला दिसत नाही किंवा ते पत्रकारचा मुलगा आहे कोणी मंत्री संत्री त्याच्यामध्ये तुसे किती मंत्री के कपडे नाही नहीं तो आप नाही पत्रकार है तो सही न्यूज लगाइए सही बात बताइए जो व्यक्ति जो बात करने आया, आज मैं बच्ची के लिए आई हूँ, तुम्ही त्याच्या बद्दल विचारा आणखीन काही नाही